हे सगळे 100, हे 100ला सगळे. नमस्कार. बघा करली बघा केवढी आहे ती. अरे तुका किती म्हणजे सांग आमका घेवचे.
हे जा.
कसे ते सांग,
अरे
कसे ते?
मी सांग दिलंय पण तुका हय तर नाही.
20 दिले ना ते बघा, 20 रुपये नारळ. नारळ बघा.
मेलो चॅनल घेऊन इलो.
आणि हे मालवण करेन आपले नेहमीप्रमाणे. हे बघा शिंगळे कसं वाटो घे? 100 रुपये वाटो. आज बुगडी जास्त दिसतात, बुगडी हा मासा ना जास्त दिसतोय बघा, बुगडी. ते आपल्या खाडीतले मासे आहेत बघा. खेकडा बघा केवढा आहे तो. मागचा व्हिडिओ बघितलेलात ना, तो होता अगदी बाजाराचा आणि खूप छान प्रतिसाद तुम्ही दिलात. आजचा व्हिडिओ आहे तो चाकरमान्यांसाठी शेवटचा व्हिडिओ आहे. म्हणजे आता जे चाकरमाने आजच्या बाजारात तुम्हाला दिसतील, तुफान गर्दी आहे बाजारात. आपण गेल्या टायमिंगचा व्हिडिओ होता तो वरणास सुरुवात केलेली आणि आता आपण पहिल्यांदा मासे मार्केट बघणार आहोत आणि या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, जवळपास हा चाकरमान्यांसाठीचा शेवटचा बाजार असेल, कारण या बाजारात सगळे कोकम म्हणा, त्याच्यानंतर आगोळ, जे गावठी पदार्थ जे असतात ते घेऊन बाजार ते घेऊन चाकरमानी अगदी आता मुंबईला वगैरे रवाना होतील. मे महिन्याची सुट्टी अगदी जबरदस्त घालवली. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता सुरुवातीला मासळी बाजार बघणार आहोत आणि त्याच्यानंतर इतर बाजार बघणार आहोत. मी मासळी बाजाराच्या समोर आहे आणि आपल्यासोबत हरेश पडवळ आहे. ट्रॅव्हलिंग हॅरी याचं चॅनलचं नाव आहे. सो त्याच्याही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आचऱ्याचा बाजार पाहायला मिळणार आहे. खूप मजा येणार आहे आणि बरीच गर्दी आहे. चाकरमानी आता परतीच्या प्रवासाला जाणार आहे, त्याच्यामुळे बरीच गर्दी आहे. खूप काही तुम्हाला बघायला मिळणार. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आता आपण पहिल्यांदा मच्छी काय काय ते बघूया, कारण आज संडे आहे. मच्छी बघूया आणि पुढील बाजाराला सुरुवात करू. आणि कॅमेरामॅन आमचं ह्यो हा
मुन्ना मालवणी.
मुन्ना मालवणी.
एक नंबर अवली कलाकार. गरम लय होता.
आणि आता आपण खालना जे आपल्या पिरावाडी, हिरलेवाडी, जांभळोल इकडनं रिक्षा स्टँड आहे तिकडे आलो आहे. आणि इकडे हा आपला अत्याधुनिक मासे मार्केट आहे आणि या मासे मार्केटमध्ये जाऊया आणि बघूया काय काय मासे बघायला मिळतात ते आणि सध्या रेट काय चालू आहे ते. सगळे महिला ज्या आहेत त्या आपल्याच गावातील जास्त आहे, त्याच्यामुळे खूप धमाल येते आतमध्ये शूट करायला वगैरे. सो आता जाऊया आतमध्ये आणि बघूया. आणि हा आहे आपला आचऱ्याचा मच्छी मार्केटचा एंट्रन्स. आणि मासे बघूया कोणकोणते आहेत. इकडे दिशा वहिनी आहे, इकडे माझी मामी आहे. मासे ऐकू गेला का होय ना? मासे काय हो?
हे बोडावे, हो कसलं घे करल, अयो पालू, ही छोटी करली, हे कसलं सुरमय, ह्यो सुरमय ना, हे बोगडे, हा बोगडे मासा आणि हा रिबन फिश म्हणतात. आणि हे कसले पापलेट, हा कापी ते. अशा पद्धतीचे मासे आहेत बघूया आणि काय काय बघायला मिळतं ते. खायचे आहे मालवण हा सेंटरवर.
काय विचारतलं काय?
आणि हे मालवण करेन आपले नेहमीप्रमाणे. हे बघा शिंगळे कसं वाटो घे, 100 रुपये वाटो. आज बुगडी जास्त दिसतंय, बुगडी हा मासा ना जास्त दिसतोय, बुगडी टुना फिश होय ना. आणि हेमाताई इकडे मासे सुटी करते. ते कसं वाटो, कसं नाही द्यायचे चिंगोळ जास्त दिसते बघा.
बघ आता बघ.
मी शूटिंग साठी येईल, फ्री देतो. हे कसलं कसलं सांग
व्यवस्थित काढा काय
झालं घेतलं. मागाशी बघला हात दिलं पण नाही, सामान घेत होतं.
होय काय?
आणि इकडे छोटे सौंदळ आहे, चिंगूळ आहे आणि करली मासे आहेत. आणि इकडे सगळे आहेत ते आपल्या खाडीतले मासे आहेत बघा. खेकडा बघा केवढा आहे तो. आणि आपला मित्र इकडे तांबवशी आणल्या, बांधवशी नाही. आणि हे बांधवशी आहेत सगळे, सगळे बांधवशी. इकडे छोटी सुरमई आणि खाडीतली गोय मासा आहे आणि बांधवशी, हे पण खाडीतले आहेत सगळे मासे. हे सगळे 100, हे 100ला सगळे. <laughs> नमस्कार. करली बघा केवढी आहे ती. हो आमचं चालूच असताना.
करली आता बघ एवढे एवढे. आणि बाहेर आल्याच्या नंतर इकडे सुकी मच्छी वगैरे आहे, म्हणजे जवला म्हणतात तो, गोलमा म्हणतात तो.
बोला.
आणि हे बघा असं. तुम्ही खैसून इला? खैसून इलास तुम्ही?
कणकवली कणकवली.
कणकवलीसून इले बघा. हे तू घेतलं?
मी घेतलं, ह्यो घेतलं 50 रुपये एक मापटा.
चला. आणि इकडे या बाजूला बघाल तर नारळ आगोळ वगैरे आहेत, झाडू, नारळ नारळ नारळ. आणि इकडे कल्पेशची आई बसली आहे. नारळ कसे? अरे तुका किती म्हणजे सांग आमका घेवचे.
ने जा.
कसे ते सांग,
अरे
कसे ते?
मी सांग दिलंय पण तुका हवंय तर ने जा.
20 दिले ना ते बघा, 20 रुपये नारळ. नारळ बघा.
मेलो चायनल घेऊन इलो.
आणि मागच्या टायमिंगला आपण इकडे भजी खाल्लेली, ही कोद्यांची फेमस भजी. आणि हॅरी काय बघता काय बघा, आगोळ वगैरे आहे. आणि आपल्या मित्राचं दुकान. आणि इकडे भाजी वगैरे तुम्हाला मिळेल. आणि इकडे वाडेकर का क्या नारळ कसे ते? जागा बदलली.
तुझे हिरो भारी असतो माझा आधी एक बनवून ये.
जाऊया जाऊया एकदा. तर मी आता बँकेच्या समोरून वरती आलो आहे आणि बघूया इकडे बरेचसे गावठी पदार्थ असतात. अननस पण आहे बघा. काय काय आहे का? आंबे कसले ते? लोणच्याचे आंबे. आणि हे बघा गावठी तांदूळ वगैरे आहे, उकडे तांदूळ, शेंगा, अननस, फणस, नारळ. आणि ॲक्च्युअल आपला भाजीचा बाजार असतो ना तो इकडनं सुरुवात होते आणि इकडनं बऱ्यापैकी भाजी वगैरे जी आहे ती इकडे असते. सगळे जे आहेत ते बाहेरून बाहेरून व्यापारी येतात मार्केटसाठी, काही लोकल पण असतात आणि बरेचसे जे आहेत ते बाहेरून येतात. आणि कायम त्यांची जागा ठरलेली असते, त्याच जागेवरती आपलं दुकान लावून जायचं. पुरे पुरे काय घेतं टमाटे. आणि हे कायमचे आमच्या फ्रेममध्ये असलेले फळवाले. केळी केळी कशी किलो?
जड करतो किलो ना रे डझन. हा हे पिकी आहे.
सफरचंद? हो सफरचंद, सफरचंद कशी?
काय म्हणतो? 60 रुपये पाव.
डाळिंब पाववर येईल आता.
आता काय करूया, अर्धा किलो 100. लोक कमी झाले म्हणून पावावर येईल. तू पण घेत नाही, तू तरी खा जीवा.
आणि काय काय गोष्टी होतात ना आपल्या व्हिडिओ ह्यो इल्याशिवाय आपले व्हिडिओ पुरवताना ना यावचाच लागता, नाही ते इटम ना करता मागे गावलस काय होय ना. शांत शांत किती आहे ते आपल्या मंदार आणि याचा दाजीचा सलून हा, दाजी डॉन डॉन आहे, दाजी डॉन. आणि आम्ही आपले केस कापू येतो हा कायम, म्हणजे नाही लावू तरी सांगूचा लागता येतो म्हणून.
तर थोडंसं वरती आलो आहे आणि इकडे भाजीचा वगैरे जास्त जास्त गर्दी तिकडे असते भाजीची. अशा पद्धतीने व्यापारी असतात. हे टमाटे कसे? असं काय झालं एकदम दाढी बिडी वाढवलं ते. कळिंगण बघा, कळिंगण. हे कसा किलो कळिंगण?
30 रुपये किलो, 30.
माका वाटलं तू घेऊन उभं की. होय होय. 20 वाढलेले रे. आणि पुन्हा थोडं पुढे इकडे जास्त गर्दी आहे. ए का हा खय फिरतो?
सांग बाजार करायला आला म्हणून.
जाम टाराक ना वैब्या तुझी. चला, आणि इकडे ऊसाचा रसवाला असतो कायम आणि भाजीवाले सगळे. आणि फ्रेश मटण इकडे मिळतं.
त्यांका दे ऐकलं.
ओ कसा किलो हा?
नको हेंका नको, तू जा आधी धंद्यावर तू.
ओ कसा किलो हा?
800 रुपये.
अकडे तरी बघा. नवीन नवीन कापता
ए भडका नको समाधान ऐकत नाही भडाक तू समाधान.
काय काय आणखी काय तुका वांगडी नाही हा?
वांगडी दुसरो हा वांगडी. 800 रुपये किलो हा.
किती वेळा तुका?
आता बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर आणि पार्किंग जी असते ना, म्हणजे टू व्हीलर वगैरे आत येतात ते इकडे बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर पार्किंग वगैरे केले जाते आणि व्यापाऱ्यांच्या गाड्या ज्या आहेत ते तिकडे पार्किंग केल्या जातात. आणि इकडे पण गर्दी भरपूर आहे वरती. हा वा वा, तू माझी गाडी काय घालतो गर्दी बिर्दी दूर.
हो गरम मसाला घ्या, गरम मसाला घ्या, मसाला घ्या, धने 100 रुपये किलो मिळणार.
गरम मसाले आले.
मसाला घ्या, धने 100 रुपये किलो, स्वस्त आणि मस्त इकडे.
तुम्ही खायचे खायचे तुम्ही कणकवली.
कणकवली, कणकवली कलमठ.
इकडे सुद्धा आहे ना सगळ्या गावठी वस्तू ज्या आहेत त्या मिळतात छानपैकी. म्हणजे मध्ये भाजीचं असतं, खाली गावठी आणि वरती पुन्हा गावठी असतं. तिकडे नारळ वगैरे आहेत, आंबे वगैरे अजून आहेत बऱ्यापैकी.
तर भोपळ्याची बेस, दोडकी, पडवळ, शेंगे, गावठी शेंगे, पानं, पपई, आंबे, कोकम, आगोळ. आणि इकडे जे आहेत ना सगळी जे आपले लोकल इकडचे व्यापारी आहेत त्यांची दुकानं असतात. आता विनयकडे जाऊया जरा, तिकडे जरा टाइमपास करूया. आत्ता येलो आपण विनयच्या दुकानात आणि विनयच्या दुकानाचा मस्तपैकी असता कायम दर हे बंद कधी असतं? सोमवार, फक्त सोमवार आठवडा सुट्टी, बाकी दिवस चालू असतं. प्लास्टिकचे वगैरे सामान वगैरे, बाडली बिडली काय सगळा सगळा होल अँड सोल तुमका या दुकानात मिळात. आणि हय हॅरीनी बसले, हय जरा बरा वाटता म्हणून जरा थंड वारो खाऊक बसले दुकानात.
काय नाव
आता हे कंटाळले आता. <laughs> आता आम्ही तिट्यावर इलो आणि
करापलो कंटाळलो.
करापलो करापलो अक्षरशः.
चामडी लाल पडले यांच्या. चला हॅरी पण आज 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 जाता का उद्या?
आज जाणार होतो, तिकीट गावना नाही, उद्याची गावली तर उद्या जातलं, नाही तर काय जनरल जिंदाबाद.
ओके. आणि आता आम्ही तिट्यावरती इलो. चला आजच्या दिवसाचा हा आजचा व्हिडिओ, आचरा बाजार. आपण नेहमी ना इकडनं सुरुवात करतो व्लॉगसाठी, तर आता एंड आपण इकडे करतो. तर तुमका सांगते, हा ह्यो जो रोड आहे तो मालवणवरसून, ह्यो कणकवलीवरसून आणि ह्यो देवगडवरसून. आणि तुम्ही जर तिट्यावरती ट्रॅफिक बघत असाल तर तुम्हाला समजेल की गर्दी किती आहे ती. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आचऱ्या बाजाराचा घर बसल्या आनंद घेतला विथ हॅरी, ट्रॅव्हलिंग हॅरी आणि मुन्ना मालवणी. ह्याचा काही अजून काही चालू केलं नाही
करतो लवकर आपलो, लवकरच करतो युट्यूब चॅनल चालू.
ह्याची सपोर्ट सिस्टीम ती आहे. ह्याच्या इन्स्टामध्ये खूप रीलमध्ये असा तो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सांगूचा मुद्दा असं की जो आजचे चाकरमानी असत ते आता सगळे कल्टी मारूच्या वाटेवर असत.
परतीच्या वाट्यावर होता.
त्याच्यामुळे आजचा बाजार होतो तो कदाचित आपल्या चाकरमान्यांसाठी जो शेवटचा बाजार असतात, कारण याच्यानंतर पावसाळा जर चालू झाला तर कदाचित एवढी गर्दी नसतली. एखादं आपण पावसाळ्यात सुद्धा आपण आपल्या बाजाराचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच आचरा बाजार बघितलात, खूप एन्जॉय केलात. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधीही संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.
होय महाराज,
होय महाराजा,
आपलं ट्रेडमार्क राहतो.
ट्रेडमार्क हा. होय महाराजा,
नाही नाही, प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. आणि जाता जाता एवढंच सांगेन की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा.
होय महाराजा.
होय महाराजा.